श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सर्वप्रथम सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तसे तर आपले या विषयावर अनेक व्हिडिओ झालेले आहेत, मात्र काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासोबत मी नेहमी येत असते. मुलांविषयी आता आमच्याकडे जी लोक पत्रिका बघायला येतात ते सुद्धा खरं सांगते, आई वडील इतके भोळे असतात की स्वतःबद्दल विचारत नाहीत, तर आपल्या मुलांसाठी माझा मुलगा काय होईल, माझी मुलगी काय होईल, किंवा माझ्या मुलाचं भविष्य काय आहे, माझा मुलगा त्रास देतो, मुलगी त्रास देते, मुलगा एका मुलीबरोबर आहे, किंवा आम्ही त्याला त्यातून कसं सोडवू, मुलाला व्यसन आहे ते व्यसन कसं सोडवू, खूप जिद्दीपणा करतो, उलटं बोलतो, असे अनेक तक्रारी घेऊन आपल्याकडं लोक येतात आणि मला कमेंट्स, ईमेल्स सुद्धा भरपूर येतात या विषयावर. आणि वारंवार मी या विषयावर व्हिडिओ करत असते, का तर कुठला तरी उपाय तुमच्या कामी यावेत. आणि आजचे उपाय अगदी म्हणजे अगदी तुमच्या मुलांवर शंभर टक्के मुलगा मुलगी, लहान मोठे, लग्न झालेले कोणत्याही मुला मुलींवर चांगले फरक पाडणार आहेत. असेच उपाय आजचे मी सांगणार आहे. त्याआधी थोडीशी माहिती ऐका आणि मग तुम्हाला मी उपाय सांगणार आहे. माहिती थोडी ती ऐकाच, ती महत्त्वाची आहे. व्हिडिओ स्किप न करता ऐका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी म्हणजे की मुलांचं मन हे सगळ्यात जास्त नाजूक असतं. भले ती मुलं लहान असो, एकदा का मुलांचं लग्न झालं की मुलं थोडी मॅच्युअर होतात. जोपर्यंत मुलांचं लग्न होत नाही, भले ती तेवीस चोवीस वर्षाची असू दे, ते आपल्यासाठी मुलंच असतात. लग्न झाल्यानंतर त्यांच्यावर जबाबदारी येते, तरीही आपल्याला त्यांच्यासाठी काही ना काही करत राहावं लागतं. म्हणजे आई वडिलांची जबाबदारी ही मुलांसाठीची कधीच संपत नाही, कधीच आपण त्यातून मोकळं होत नाही. दुसरी गोष्ट, आत्ताचं जे हे दोन हजार तेवीस वर्ष आहे ते मुलांसाठी थोडंसं खराबच आहे. मुलं त्रास देणारच आहेत, त्यांची वर्ष वाया जाणार आहेत, असंच हे वर्ष आहे. त्यामुळे जास्त काळजी करू नका. थोडा गॅप पडण्याची शक्यता आहे दोन हजार तेवीस. दोन हजार चोवीस मात्र मुलांसाठी उत्तम राहणार आहे. तुम्ही स्वतः कसे वागता हे बघून तुम्ही मुलांकडनं अपेक्षा करा. खरं आहे हे अगदी प्रत्येक घरा घरोघरी मातीच्या चुली. तुम्ही भांडता आणि मुलांना सांगता भांडू नका, हे शक्य नाहीये. आपल्या घरात शांतताच नसेल तर त्या मुलांना शांतता कुठून मिळणार आहे?
मुलं कष्टात संकटात असतील तर तुम्हाला मी सांगते, मुलं त्रास देत असतील तर यशोदा मैयाला कृष्णानं सुद्धा त्रास दिला होता. जर देव त्रास देतो तर आपली मुलं काय आहे, थोडाफार त्रास असेल तर सहन करा, विनाकारण त्यांच्या मागे लागू नका. मात्र काही मोठे त्रास असतील जे टोकाला पोचले असतील त्यासाठी उपाय नक्की करा. सगळ्यात आधी मुलांवर जबाबदारी टाका. एक जबाबदारी, जसं जसं मुलांचं वय वाढेल घरातल्या कामांची, बाहेरच्या कामांची त्यांच्यावर थोडी जबाबदारी टाका. त्यांना जबाबदारी काय असते हे लहानपणापासून कळालं तर मोठेपणी ते एक जिम्मेदार नागरिक बनतील. त्याचप्रमाणे स्वतःला थोडे बदला आणि मग मुलांना बदलवण्याचा प्रयत्न करा. इज्जत, ज्याला आपण म्हणतो एकमेकाला इज्जत देणे, हे मुलांना शिकवा. बोलण्याची पद्धत शिकवा आणि धार्मिकता म्हणजे मुलांना देवधर्म करण्याची सुद्धा शिकवण ही लहानपणापासूनच द्या. रोज घरातल्या आई वडील, आजी आजोबा यांना मुलांनी नमस्कार केलाच पाहिजे हे तुम्ही लक्षात घ्या. सकाळी अगर संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मुलांनी आई वडिलांना आणि घरातल्या ज्येष्ठ लोकांना नमस्कार करावा आणि हाय हॅलो करण्यापेक्षा जय श्रीराम किंवा श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे गुड मॉर्निंग, गुड नाईट म्हणण्यापेक्षा श्री स्वामी समर्थ, राम राम, जय श्रीराम असे शब्द जास्तीत जास्त मुलांसमोर वापरावेत. कोविड नंतर मुलांना शाळेचा, कॉलेजचा कंटाळा येत आहे, त्यांना ऑनलाईनची सवय लागत आहे. त्यामुळे त्यांना प्रथम हे शिकवा की तू कॉलेज आणि शाळेमध्ये जाशील तरच तू उत्तम शिकू शकशील. तो काळ आता निघून गेलेला आहे. आत्ताच्या काळामध्ये तुम्हाला तिथं जाऊन शिकणं अत्यंत जास्त महत्त्वाचं आहे. मुलांना हनुमान चालिसा रोजच्या रोज वाचायला सांगा, शिवचालिसा वाचायला सांगा. मुलांना मधून अधून त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल घालत जा, म्हणजे मुलांचं मन शांत राहील. सूर्याला जल मुलांना रोजच्या रोज घालायला सांगा. तुळशीला पाणी मुलांना मुलींना दररोज घालायला सांगा. त्याचप्रमाणे काळे कपडे आणि निळे कपडे मुलांना जास्त आवडतात, पण ते घालण्यापासून मुलांना वाचवा. त्यातून त्यांच्यामध्ये अत्यंत प्रमाणात निगेटिव्ह ऊर्जा येते आणि त्यामुळे मुले त्रास देऊ लागतात. त्यामुळे काळा आणि निळ्या रंगाचा वापर प्रत्येकानंच कमीत कमी करा हे मी तुम्हाला सांगते. केस जास्त वाढून देऊ नका. मुलींचे नाही सांगत मी, मुलांचे. मुलांचे केस हे मर्यादितच वाढलेले असावेत. त्याचप्रमाणे बाथरूममध्ये म्हणजे जास्त वेळ जी मुलं टॉयलेट आणि बाथरूममध्ये राहतात त्यांना राहू ग्रहाचा खूप त्रास होतो. त्यामुळे हेही त्यांना सांगा की बाथरूम आणि टॉयलेटमध्ये कमीत कमी वेळ थांबत जावा. नातेवाईकांशी बोलायला शिकवा. नातेवाईक आले की मुलं आपापल्या म्हणजे प्रत्येक घरात मुलं आपापल्या रूममध्ये निघून जातात, त्यांना संवाद शिकवा, त्यांच्याशी बोलायला शिकवा, तरच मुले पुढे जाऊन एक चांगला नागरिक बनतील. त्याचप्रमाणे सर्वांना नमस्कार, आलेल्या पाहुण्यांना नमस्कार, सर्वांसोबत जेवण करायला शिकवा. दररोज कुटुंबानं दिवसातून एकदा एकत्र जेवण करून दिवसभरात काय घडलं ह्याच्या गप्पा जरूर मारा.
मुलांना, मोठ्या मुलांना, सतरा अठरा वर्षाच्या पुढच्या मुलांना खरेदी करायला पाठवा, एकटं गावाला पाठवा, एकटं त्यांना कुठल्या तरी एखाद्या ठिकाणी देवाला, जसं की तू आज या देवाला जाऊन ये, इकडं जाऊन ये, अशी परवानगी द्या. त्यांच्यामध्ये धाडस निर्माण करा. त्यांना पैसे मोजायला, पैसे वापरायला, ए टी एम कार्ड वापरायला, ऑनलाईन पेमेंट करायला हे सगळं सुरुवातीपासूनच शिकवा. त्यांच्या हातामध्ये पैसा अगदी थोडक्यात द्या, जेणेकरून त्याचा अपव्यय मुलांनी करू नये. मुलांसमोर कोणाचीही निंदा करू नका, त्या त्यातून मुलं तेच शिकतात. तुम्ही जर तुमच्या नातेवाईकांना नावं ठेवाल तर साहजिकच आहे की मुलं सुद्धा नातेवाईकांना नावच ठेवतील. भांडण, अपमान एकमेकाचा कमी करा. मुलांच्या नजरेतनं आईही उतरून देऊ नका आणि वडीलही उतरून देऊ नका. त्यासाठी तुमचे भांडण तुम्ही कमी करा. धार्मिकता मुलांच्या अंगात जास्त ठेवा. दान पुण्य, आपल्या वस्तू शेअर करणं हे मुलांना शिकवा. पितृंची सेवा म्हणजे आजी आजोबा जर गेले आहेत तर त्यांच्या फोटोला नमस्कार वगैरे त्यांना करायला शिकवा. जेवणाच्या ताटाला नमस्कार करायला शिकवा. बेडवर बसून जेवण करणं टाळायला सांगा. जास्तीत जास्त मुलांना पॉझिटिव्ह राहायला सांगा. ही होती महत्त्वाची माहिती तुमच्या मुलांसाठी. आता तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, ज्या त्या प्रॉब्लेमनुसार जे ते उपाय तुम्ही आपापल्या मुलांसोबत करून घेऊ शकता. जिद्दी आणि हट्टी, अत्यंत जिद्दी हट्टी, ज्याला आपण अगदीच मुलं ऐकत नाहीयेत, मग ती लहान असो किंवा मोठी असो, त्यांच्यासाठी एक उपाय सांगते. एक जायफळ आणि एक चंदनाचा तुकडा मुलांच्या काही काळ गळ्यात घाला. लाल गोफात गुंफून किंवा काळ्या गोफामध्ये गुंफून एक जायफळ छोट्या आकाराचं घ्या आणि एक चंदनाचा तुकडा हे मुलांच्या गळ्यामध्ये घाला. यामुळे मुलांचा जिद्दीपणा आणि हट्टीपणा अतिशय कमी येईल. त्याचबरोबर जायफळ आणि चंदन घासून त्याचा टिळक मुलांना रोज लावा. जी मुलं अत्यंत जिद्दी, हट्टी, स्वतःच खरं करणारी आहेत त्यांच्यामध्ये नक्कीच फरक पडेल ह्याची खात्री मी तुम्हाला देते. दुसरं म्हणजे आई वडिलांना अतिशय उलट बोलणारी मुले सुद्धा खूप आहेत. प्रत्येक प्रश्नाला उलट उत्तर देणारी लहान लहान मुलं सुद्धा मी बघते आणि मोठी मुलं सुद्धा मी बघते. अशांसाठी चांदीच्या डबीमध्ये सुरमा भरायचा आहे. चांदीच्या छोट्याशा डबीमध्ये सुरमा भरायचा आहे आणि कोणत्याही शनिवारी एखाद्या मंदिरामध्ये तुम्हाला तो दान करायचा आहे. आई वडिलांना उलट बोलायचं, मुलं कमी येतील. एकदा उपाय करून फरक नाही पडला तर किमान पाच शनिवार तुम्हाला हा उपाय करावा लागेल. चोरीची किंवा वाईट संगत मुलांना लागली असेल, वस्तू चोरण्याची, पैसे चोरण्याची सुद्धा घरात काही मुलांना सवय असते. अशा सवयीसाठी एक सुपारी, थोडेसे हळदीनं पिवळे केलेले तांदूळ आणि एक नारळ इतका या गोष्टी तुम्ही कुठल्या तरी एका मो हिरवा नारळ बरं का, हिरवा नारळ, पिवळे तांदूळ, एक सुपारी एखाद्या मंदिरात शनिवारी किंवा गुरुवारी दान करा. यामुळे मुलांचे चोरीचे जे व्यसन, व्यसनच म्हणतो आपण चोरीला, किंवा वाईट संगत असेल ती निघून जाण्यास मदत होईल. उपाय तुम्ही लिहून घ्या, मी सांगतेय तसे. ज्यांना ज्यांना उपयोगी पडतील त्यांना हे पाठवा, व्हिडिओ शेअर करा. पुढचा उपाय आहे, मुलं तुमच्यापासून लांब होत चालली आहेत, एकटी पडत चालली आहेत, शिक्षणासाठी लांब गेली आहेत, तिथून तुमच्याशी संपर्क साधत नाहीयेत, नोकरीसाठी परदेशात परगावी गेली आहेत, तिथून तुमच्यापासून लांब होत चालली आहेत. अशा वेळेस आईला खूप दुःख होतंय, काय करावे ते समजत नाही. अशा वेळेस मुलांसाठी काय करा की मुलं जर घरी असतील आणि तुमच्यापासून लांब होत चालली असतील तर मुलांच्या खोलीत एक चांदीचा गणपती पूर्व उत्तर दिशेला स्थापित करा, त्याला एक जानवे घाला आणि मुलांना त्याच्यासमोर बसून रोज एक माळ ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः ह्या मंत्राचा जप करायला सांगा. मुलांमध्ये तुमच्या नक्कीच चांगला फरक पडेल ह्याची खात्री मी तुम्हाला देते. मानसिक तणाव अतिशय मुलांचा प्रॉब्लेम आहे की मुलं एकटी पडत चालली आहेत, मुलांना मित्र कमी आहेत, मुलांना मोबाईलमुळं एकटेपणा मुलांचा जास्त वाढत चाललेला आहे. या क्षेत्रात, कॉम्प्युटरच्या क्षेत्रात आणि लॅपटॉप म्हणा किंवा ऑनलाईनच्या क्षेत्रात मुलं माणसांशी कमी आणि मोबाईलमध्ये डोकं जास्त घालून बसतात, त्यामुळे शरीरानं कमजोर बनतात, मानसिक कमजोरी येते. अशा वेळेस जी मुलं शारीरिक कमजोरीनं पीडित असतील, दुबळे असतील किंवा म्हणतो ना आपण कृश असतील, त्यांना कृश, हा कृश म्हणजे काय, वाळके, शरीरानं दुबळे, अश्वगंधा आणि खडीसाखर त्या मुलांना रोजच्या रोज खायला द्या. शारीरिक बळ पण वाढेल आणि त्यांचे मानसिक बळ सुद्धा वाढेल आणि त्यांचा तणाव जास्तीत जास्त दूर होण्यास मदत होईल. खूप खूप जास्त ज्या मुलांना मानसिक त्रास, डिप्रेशन, एन्झायटी होते त्यांनी दुधाची एक वाटी घ्या आणि रात्री दोन्ही अंगठे मुलांचे, उजवा हात आणि डाव्या हाताचे अंगठे त्या दुधात बुडवायला सांगा. पाच मिनिटं तसेच थांबा आणि मग ते दूध एखाद्या झाडाला घाला. रात्री मुलांनी हात धुवायचे नाही, तसंच झोपायचं आणि सकाळी ते हात धुवायचे. बघा मुलांची एन्झायटी आणि मानसिक तणाव आपोआप कमी होईल आणि मानसिक स्थितीमध्ये बदल होईल. पुढचा अत्यंत उपयोगाचा टॉपिक, मूल आळशी असणे. अत्यंत आळशी मुलं असतात जी दुपारपर्यंत झोप काढतात, त्यानंतर दुपारनंतर आंघोळ करतात. अशी अनेक अडचणी आई वडिलांच्या असतात की माझं मूल आळशी होत चाललं आहे, कॉलेज बुडवत आहे, काहीच घरातलं तर करत नाही, स्वतःचंही करत नाही. अशांसाठी बारा बदाम, अख्खे बारा चांगले बदाम एका छोट्या स्टीलच्या किंवा प्लास्टिकच्या डबीमध्ये घाला.
काळ्या कापडामध्ये गुंडाळा आणि ते दान करा. कुणी दान घेत नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली ठेवून या. यामुळे तुमच्या मुलांचे कामात लक्ष लागेल आणि त्यांचा आळस दूर होण्यास मदत होईल. राग, अतिशय राग, अतिराग आणि भीक माग असं म्हणतात. अतिराग जर तुमची मुले करत असतील तर त्यांच्या खोलीमध्ये बरोबर त्यांच्या डोक्यावर येईल असा चांदीचा चंद्र लटकवा. त्यांचा राग कमी होईल आणि खूप जास्त प्रमाणात त्यांना फरक पडेल. चांदीचा चंद्र म्हणजे चांदीचा चंद्र जेव्हा तुम्ही करून आणाल तेव्हा तो आधी उन्हात ठेवा, गंगाजलाने धुवा, त्याला धूपदीप दाखवा आणि मग मुलांच्या डोक्यावर येईल असा अडकवा. मुलं अभ्यास करतात तिथं अडकवलात तरी चालेल किंवा मुलं झोपतात तिथं त्यांच्या डोक्यावर अडकवलात तरीही चालेल. मुलांचा राग थोडा थोडा करत शांत होण्यास मदत होईल. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जितका शेअर करता येईल तितका शेअर करा, कारण मुलं हेच पुढचं भारतीय नागरिकत्व म्हणजे एक चांगलं माणूस आपल्याला मुलांना बनवायचं आहे. भले मुलं कमी शिकू दे पण मुलांना चांगलं व्यक्तिमत्व देणं आपलं आईवडिलांचंच काम आहे. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वामींचरणी हीच प्रार्थना करते की प्रत्येक मूल माझ्या व्ह्युअर्सचं चांगलं बनू दे, चांगला नागरिक बनू दे. श्री स्वामी समर्थ.